Gondia जिल्ह्यातील कोहमारा वनपरिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या Bhadutola गावामध्ये काही दिवसांपूर्वी शेतात काम करणाऱ्या एका युवकावर पट्टेदार वाघानं झडप घालून गंभीर जखमी केले होते. त्या घटनेनंतर संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं सावट पसरलंय. नागरिकांनी सतत इशारा दिला आहे की वाघ उसाच्या वाडीत लपून बसलेला आहे, मात्र वन विभागानं केवळ औपचारिकता म्हणून ड्रोन पाहणी करून हात झटकले. यामुळे आता राका, पिपरी आणि पळसगाव परिसरातील नागरिकांमध्ये अधिकच दहशत निर्माण झाली आहे, कारण गावकऱ्यांच्या मते तोच वाघ या भागात वारंवार दिसत आहे. दिवसा शेतात जाण्याची भीती, रात्री घराबाहेर पाऊल टाकताना अस्वस्थता, मुलांना शाळेत पाठवताना पालकांच्या डोळ्यात चिंता, अशा स्थितीत ग्रामस्थ दररोज मृत्यूच्या छायेत जगत आहे. या पार्श्वभूमीवर लोकांचा संताप आता उफाळून आलाय. त्यांचा थेट सवाल आहे की वन विभाग एवढी टाळाटाळ का करतो आहे? वाघ पकडणे कठीण आहे की कारवाई करण्याची इच्छाच नाही? नागरिकांचे प्राण वाचवणे महत्वाचे की वन विभागाचे कागदी अहवाल? जनतेचा संतप्त प्रश्न आणखीन तीव्र आहे. वन विभागाला नेहमी एखाद्याचा बळी गेल्यानंतरच जाग येते का? माणसाचा जीव गेला तरच का शोध मोहीम राबवली जाते? मग जबाबदार कोण, वाघ की निष्क्रिय वन विभाग? गावकऱ्यांचं मत ठाम आहे, आम्हाला वाघाबरोबर जगायचं नाही, आम्हाला सुरक्षिततेची हमी हवी. वन विभाग अजूनही फक्त नजर ठेवतोय, पाहणी करतोय या शब्दांनीच लोकांची बोळवण करत आहे. यामुळे आता सर्वसामान्यांमध्ये संतापाचं वातावरण असून प्रश्नचिन्ह निर्माण झालंय की या भागात खरी दहशत वाघाची आहे की वन विभागाच्या बेफिक्रीची. Garja Maharashtra 24 News करिता भंडाऱ्यावरून आमचे प्रतिनिधी आकाश नंदागवळी, Gondia.